जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. नृसिंहवाडी दत्त जयंतीची तयारी पूर्ण. तीर्थक्षेत्र नृसिंहवाडी येथे चार डिसेंबर रोजी दत्त जयंती महोत्सव सोहळा संपन्न होणार असून दत्त भक्तांच्या सोयीसाठी जिल्हा महसूल व पोलीस प्रशासन यांनी पाहणी करून दिलेल्या सूचनेनुसार श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे भाविकांना दर्शन सुरळीत घेता यावे यासाठी श्री दत्त देवसंस्थान व ग्रामपंचायत यांनी अत्यंत चांगले नियोजन केले असून दत्त जयंती सोहळा सुरळीत पार पाडण्यासाठी नृसिंहवाडीचे सरपंच चेतन दळवी, उपसरपंच अनघा पुजारी व सर्व सदस्य प्रयत्नशील असून माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे दादा, मराठी क्रांती ठोक मोर्चाचे अध्यक्ष सागर धनवडे यांनी विशेष प्रयत्न करून अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केले आहे. ग्रामपंचायत कर्मचारी व दत्तदेव संस्थानचे कर्मचारी वर्ग विशेष परिश्रम घेत आहेत. Jagrut Janmat न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संपादक विनोद पाटील.
जे जो दत्त जयंती महापर्व काळ आहे त्या निमित्तानं वरिष्ठ जिल्हा पातळीवरून जे नियोजन चालू आहे त्या नियोजनाच्या संदर्भात आम्ही वरिष्ठांनी जे आदेश केले त्यानुसार आम्ही सर्व ग्रामपंचायत असेल किंवा देवस्थान असेल किंवा ग्रामस्थ असेल यांच्यामार्फत सगळं नियोजन करायचं कामकाज चालू आहे. वरिष्ठांनी या कामात अत्यंत सहकार्य मोठं केलं आहे, त्यामुळं आज हा बागेचा परिसर आहे. आज बागेचा परिसर थोडा अस्वच्छ होता, हा आज स्वच्छ करून घेतला आणि वाडीच्या दत्त जयंतीच्या नियोजनासाठी आमचे गावचे सरपंच चेतन गवळी हे आणि आमचे गावचे आदर्श ग्रामसेवक म्हटलं तरी काय अडचण नाही, कोळी साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामकाज केलंय आणि या कामकाजासंदर्भात आमच्या वाडीचे माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे यांचं बहुमोल सहकार्य लाभलंय. त्यांचा असणारा अनुभव आणि आमची असणारी आत्ताची वाटचाल यांना त्यामुळे त्यांची बहुमोल साथ मिळाली, त्यामुळे वाडीची दत्त जयंती व्यवस्थित पार पडेल आणि नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ग्रामस्थ म्हणजे ग्रामस्थांनी, व्यापारी असोसिएशननी, देवस्थान आणि ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्यामुळं भाविकांना इत्यंत अत्यंत चांगली सोय होईल व ही यात्रा निर्विघ्नपणे पार पडेल एवढ्यासाठी मी हे दोन शब्द सांगत आहे. आणि या ग्रामपंचायतीच्या कामकाजासंदर्भात आम्ही ग्रामस्थ या नात्याने अत्यंत सुखी आणि चांगल्या पद्धतीने कामकाज चालू आहे एवढं सांगायसाठी मी हे बोलतोय.
जी येणाऱ्या द दत्त जयंतीनिमित्त नियोजनासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब तसे माननीय पोलीस एस पी साहेब यांनी या ठिकाणी नियोजनाबाबत आढावा घेतलेला आहे. या निमित्तानं ग्रामपंचायतीकडून आपल्या ज्या काही पार्किंगच्या व्यवस्था असतील, भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा असतील, त्याचबरोबर स्वच्छता असेल, बरोबर, अ, भाविकांना रा- रांगेच्या संदर्भात किंवा अ, गर्दी होऊ नये होऊ नये यासाठी ज्या काही नियोजनाच्या नियोजनाबाबत सूचना दिलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही अ, मो- अ, अंमलबजावणी करत आहोत. त्याचबरोबर ग्रामपंचायतीकडे पार्किंगची सुविधा असेल, अ, गावामध्ये पाणीपुरवठा, स्वच्छता, त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतीकडून करत आहोत. आज या ठिकाणी या गावचे सरपंच आदरणीय अ, गवळी साहेब, अ, तसेच ग्रामपंचायत प्रशासन अ, या सर्वांनीच या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात नियोजन करून येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतीकडून करून अ, दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होण्यासाठी दृष्टीने प्रयत्न ग्रामपंचायत तसेच देवस्थान अ, तसेच गावातील ग्रामस्थांच्या वतीनं अ, होत आहे.
नरसवाडी इथे अ, जिल्हाधिकारी म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन, जिल्हाधिकारी किंवा आपले एस पी साहेबांनी भेट देऊन त्यांच्या आदेशानुसार अ, इथले भाविकांचे म्हणजे येणाऱ्या भाविकांचे अ, पार्किंगची सोय, पाण्याची सोय आम्ही सगळ्या सुरळीतपणे करत आहे. आता ही बाग ही आमची स्वच्छ, आधी अस्वच्छता होती सगळी, आता स्वच्छ करून भाविकांसाठी पार्किंगचा विषय असू दे, सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही व्यवस्थित अ, पार पाडत आहे.